नमस्कार, ज्योतीच रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या. ओल्या नारळाच्या वड्या हे नवीन पद्धतीने करणार आहे. यात ना खवा घालायचा ना दूध पावडर, पण त्या खव्याची टेस्ट येणार आहे. चला तर मग बघूया ओल्या नारळाच्या वड्या कशा तयार करायच्या ते. मी ज्या पद्धतीने वड्या तयार करणार आहे त्या पद्धतीने तुम्ही करून पहा. खवा वगैरे काही टाकायची गरज नाही, खूप छान वड्या तयार होतात. ही रेसिपी तुम्ही करून बघा. नारळाच्या वड्यासाठी 3 नारळ घेतलेले आहेत मी, असे मोठे मोठे घेतले. हे आपण काढून घेऊ आता. नारळ फोडून काढून घेतले आहेत, ह्याच्यात वर ते सगळं काढून घेतलेलं आहे. आता याला आपण खिसून घेऊ. हे बारीक खिसणीने खिसून बारीक चांगलं खिसून घेऊ, नाहीतर मग मिक्सरमधूनही काढू शकतो बारीक तुकडे करून. मी खिसून घेणार आहे. बारीक खिसणीने खिसून घेतलं आहे. तुम्ही मिक्सरमधूनही काढू शकतात, बारीक होते मिक्सरमधून. <clears throat> हे या वाटीनं 5 वाट्या झालेलं आहे खिस, पण मोजून घेऊन साखरेचं अचूक प्रमाण टाकता येते. 5 वाट्या खिसाला 3 वाट्या साखर टाकायची आहे. मी थोड्या वेगळ्या पद्धतीनं नारळाच्या वड्या करणार आहे. मी खीस न परतून घेताच डायरेक्ट ह्याच्यात साखर आणि दूध घालून भिजत ठेवणार आहे थोड्या वेळ. यात दूध 1 वाटी घालून ठेवणार आहे आणि साखर पण दोन्ही मिक्स करून अर्धा तास एक मुरू देणार आहे. अशा वड्या तुम्ही करून पहा, खूप टेस्टी लागतात. अजून 1 वाटी दूध घालून घेऊ, म्हणजे छान मुरल्या जाते. हे सर्व मिक्स करून आपण अर्धा तास ठेवून देऊ. हे छान असं आता मुरलेलं आहे, साखर ते विरघळली ह्याच्यात दूध आणि हे छान. आता हे आपण गॅसवर ठेवू. ह्याला सारखं हलवत राहायचं ह्याला असं. यात आपण विलायची पावडर घालून घेऊ. ताटलेल्या तुपानं ग्रेस करून घेतलेलं आहे. हे आधीच करून ठेवायचं म्हणजे काही होणार नाही. वड्या होत आल्या आहे, पाक चांगला झालेला आहे. आता हे चांगल्या वड्या होण्यासाठी अजून थोडा वेळ 2 मिनिट अजून परतून घेऊ आपण. वड्या तयार झालेल्या आहेत. यात आपण आता हे ताटलीमध्ये टाकून घेऊ. हे आपण ताटलीमध्ये टाकून घेऊ. हे हाताला पळते म्हणून आपण एका वाटीनं ह्याला असं पसरून घ्यायचं. हे असं छान पसरून घ्यायचं. थोडंसं थंड होऊन देऊन पुन्हा मग आपण वड्या पाडून घ्यायच्या. यावर आपण काजू बदामाचे काप टाकून घ्यायचे. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकतात, नाही तर स्किप पण करू शकता. आणि हे वाटीनं पुन्हा प्रेस करायचं म्हणजे पक्कं बसल्या जातं. ह्याचे आपण काप करून घेऊया. थोडंसं कोमट असतानाच करायचं, नाही तर पुन्हा वड्या पडल्या जात नाहीत.
तयार झालेले आहेत. हे मिश्रण पूर्ण सेट झालेले आहे. 1 तास झालेला आहे. मी थंड करून घेतले आहे. आपण हे काढून घेऊ. आपण वड्या काढून घेऊया. छान अशा परफेक्ट वड्या तयार झालेल्या आहेत. हे अशा छान वड्या तयार झालेल्या आहेत. अशा परफेक्ट अशा वड्या तयार झालेल्या आहेत. हे आपण साखरेचं प्रमाण अचूक प्रमाण टाकलं तर छान वड्या तयार होतात. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसऱ्याला शेअर पण करायला विसरू नका. नमस्कार, भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये.